सर पलीकडे. काय मोजायचं काय करायचं तुम्ही?
मारा, मोजू द्या.
मोजून नसतं काय वर?
हो, मोजू द्या.
पैसे ही मोजून घेतले जाते असं कळलं, पण इतकं नसतं, इतकं बी आगाव पण नसतं.
मोजून घ्या, कमी नको यायला.
आणि उद्या 200 2-3 हजार कमी आल्यावर तुम्ही काय म्हणता?
हा.
बरं, किती मला तेवढं सांगा जरा.
2 लाख.
हा.
2 लाख.
वाव. 2 लाख मी किती दिवस माझ्या करीन बरं ऋषी?
15 दिवस लय झालं. 15 दिवस काय, 7-8 दिवस लय झालं.
म्हणजे काय तिकडं काय एवढ्याशा दिवसात एवढे पैसे, म्हणजे आवरेज किती पडलं?
सर, सर, पैसे ते पुरत असतात का?
नाही, चल.
सर, पैसे ते पुरत असतात का?
नाही नाही, तुझ्या समोर मोजीत नाही तर परत मग कमी पडले म्हणून धर तू.
मला सांग आता, याच्यावर मी किती दिवस पळून जातो रे?
किती दिवस जाणार सर ते?
5,000 खर्च किती किती दिवस ठिकाण?
होय, अरे यार, तुमचं काय काय बरं करतात, किती पैसे दे बघितले का ही बघ.
मला कळालं होतं नितीन दाजी बोलायच्यावर राहणार नाहीत आता.
हा? किती पैसे दे, किती दिवस पडू सांग.
किती दिवस जातात?
नाही, बायकोला घेऊन जाणार, एकटा जाशील.
ती गेलं होतं 10 दिवसात बी नाही सांभाळ व्हायचे. लय 10 दिवसात हा.
पुरायचेच नाही का?
तिचं माझ्यापेक्षा डेंजर आवरायची. मी तरी कुठेतरी रूम मध्ये जाऊन बसन मस्त काय.
एवढं पैसे असल्यावर कोण बसन का सर?
मग.
हिंडन नुसतं.
2 लाख रुपये.
मग 2 लाख म्हणजे काय थोडं झालं काय? चेष्टाच वाटते.
राहायचे, खायचे, दोन्ही खायला फिरायचे, मोठी गाडी घेऊन घेऊन बी गेलो जमायसारखे. ते ट्रॅक करू नका फक्त माझी गाडी हा. 2000 रुपये, 2000च्या वर डिझेल
आता ट्रॅक कशी करायची? तू कोणत्या ह्याच्या गेलं काय म्हणते टोलवर लगेच कळतंय ह्या टोलला पास.
हे मला कळतंय म्हणून सांगतो, ट्रॅक करू नका मला. आज अजून ही इतके चाबर येत ओके. तुला सांगतो, माझा जीमेल आयडी ह्याच्या मोबाईल मध्ये, माझ्या मोबाईल मध्ये किती चार्जिंग आहे, ह्यो कुठं जेवलाय, कुठं झोपलाय, हे सगळं कळत यांना.
आवडायची ते.
एक प्रकार असलो ही प्रॉब्लेम आहे.
हा हा
म्हणजे हेच नाही, हे जरी कुठं गेले ना काय काय असतं?
तरी मला कळतं. Find my device.
Find my device.
त्यांनी मला अख्ख्या श्रीगोंद्यात फाइंड my device.
ही आमची गायत्री आता हरवली होती आणि सोमाच्या रस्त्यात बंद झाली ऍक्च्युली खरे.
हरवले नव्हते, अशीच गेलती मी निघून, म्हणजे श्रीगोंद्यात, श्रीगोंद्यात मी हरवून का तवा?
हरवून म्हणजे तीच ती आणि त्यांचे भांडणं झाले, ही काय फोन उचली ना, सोमाला आलं टेन्शन, ते बसला, मग त्याच्या ध्यानात आलं, केला डायरेक्ट तिथं, मग दुकानात बसलो असं आहे ना. हे असं असतं तसं माझं एकदा सगळे मोबाईल फॉर्मॅट, एखाद्याचा मोबाईल घेऊन जावं लागेल मला. आणि हमड्याच्या घरी हिजेचे पैसे, ही तर सांगायचंच राहिले, हिजेचे पैसे त्यो आणि ते हमड्या आणि तीन बघून घेते, ही कांद्याची पट्टी नाहीतर म्हणते की माझे पैसे
पप्पा दाजी
<laughs> या पाऱ्याकडून घेतली का?
कोणाचे कोणाची पडळकर कोणाची आहे तर ती बसते ना हमड्याच्या घरी येऊन. ती तुमचं मी तुमच्याकडून पैसे घेतले नाही, मी तुम्हाला ओळखीत नाही.
हमडदा. हमडदा येईन तुमच्या घरी येऊन बसन.
मला मोबाईल.
अरे, तुला अजून एक सांगायचं राहिलं. इकडे थांब, तिच्या हातात देतो मी. जर बरं झालं आली चुकून. एवढे पैसे दिले थांबल्याने आपल्याला पण जम्मू काश्मीरला फिरायला.
आणि त्यांना काय झालं यायला?
पडलं.
काय हा?
नाही म्हणायचं. हा म्हणायचं.
त्यांची ती माणसं नाही ते ऍडजस्ट होते. तुला घे नाही का ओटी दोघाला किती दिवस जाते हे बघायचं की त्यांना घेऊन संपवायचं नाही आपल्याला लवकर.
पण माणूस कसा आहे, समाजशील प्राणी ना, मग समाज घेऊन चाललं पाहिजे.
एवढी समाजसेवा करायची असती ना.
तर काय, तर काय?
एवढे केस पांढरे नसतात नाकातले.
इतकं इतकं खाजगीत बोलायचं ते फार नाकातली केस सांगावं माझ्या. हे माझा केस डोक्याची बघा, हाताची दिसते, जी दिसते तशी दिसते, दाढी दिसते.
तुझं रोजचं एकच वाक्य आहे, माहित नाकातले केस पांढरे झाले.
मी मजान म्हणतो मला.
आवडतं का?
तर आपले पैसे काय करायचे बोल. आत्ताच मुलं ते परत आंबड्याकडे येते माणसं, संध्याकाळी घेऊन जाते.
तुम्ही एक काम करा, ते जम्मू राहू द्या, सगळं राहू द्या, मी आणि गायत्री घेतो आणि कुठं शॉपिंगला जातो.
म्हणजे मी ती उलटी म्हणत होते, एकटा चाललो होतो मी, ती म्हणते बायकोला घेऊन जा, तू माझ्या उलटा बुलटली का? मग पलटी आणली का नाही? ह्यांच्या दोघांकडे केलं त्यांनी. तुला गोडीत पैसे देत होतो मी, मग आता नाही द्यायचे, आता चल होतं आपलं. यांच्या नादी लागायचं काम नाही. आजचे दिवस बघून घे. लक्ष्मी.
हा, आलो, फोन करतो आल्या.
आहे का नाही लक्ष्मी की नाही?
आहे आहे. कोण ही काही?
जुनी लक्ष्मी.
ही घरची लक्ष्मी, पण ही सध्या माझ्या हातात लक्ष्मी.
<laughs> बरोबर, चला.
बाय बाय, बरं, thank you.
Bye bye.